गेल्या 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळापासून महाराष्ट्राचे तापमान चांगलेच गरम झाले आहे. राज्यातील अनेक भागांनी प्रमाणापेक्षा जास्त उन्हाळा सोसलाय. मात्र आता भारतीय हवामान खात्याने 3 मे पासून राज्यातील अनेक भागात तापमानात घट तसेच पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. 3 ते 5 मे दरम्यान उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणच्या काही भागात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पुणे शहरात आणि 4 आणि 5 मे रोजी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाराष्ट्रात ऊन आणि पावसाचं दुहेरी संकट येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. हवामान विभागाने विदर्भातील अनेक गावात 3 मे रोजी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. या संदर्भात विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नागपूरसह इतर अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशाच्या पुढे जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये आजचे तापमान 40 अंशाच्या पुढे राहण्याची आणि अवकाळी पावसाची शक्यता व्यक्त केली जाते आहे. अमरावतीत पारा 43 अंशाच्या पुढे जाणार असून तिथेही विजांचा कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. पुण्यात ढगाळ वातावरणासह हवामानासह हलक्या श्रेणीतील पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. शहरातील तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. यावर्षी पुणे शहराने सामान्यांपेक्षा जास्त तापमान अनुभवलं आहे. पुण्यात जवळपास 14 दिवसाचे तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक नोंदवले गेले आहे. 2013 नंतर प्रथमच पुणे एवढे उष्ण राहिले. एप्रिलमध्ये शहरात रात्रीचे तापमानही सामान्यांपेक्षा जास्त नोंदवले गेले. मे महिन्याची सुरुवात उष्णतेने झाली आहे. ताज्या अंदाजानुसार शहरात तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तसेच 4 मेपासून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या इतर भागात विशेषतः विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे आणि त्यानुसार IMDने अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भ आणि महाराष्ट्राच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गडगडाटी वादळी, विजांचा कडकडाट 40 ते 50 आणि अगदी 60 किलोमीटर प्रति ताशी किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. वर्धा जिल्ह्यात तापमान 42 अंश राहील. तसेच बुलढाणा, चंद्रपूर जिल्ह्यात कमाल तापमान 42 ते 42 अंश सेल्सिअस राहणार आहे. या ठिकाणी अचानक वातावरणात बदल होऊन वादळी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांना 3 मेसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे.